सुरेश धस आता काय राहिलं नाही. सुरेश धस कागद येतील म्हणले, कागद. अरे सुरेश धस कागद येचणारा नाही, तुम्हाला डोक्यावरचे केस उपटायला लावणारे अवलाद आहे. अमोल पटकरी फार लहान आहे बरं का, माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, हा तुला लय महागात पडल. मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडं बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल. माझा बाप, त्याचं नाव दासादादा होतं, ते उभ्या आयुष्यात कधीच कोणाला घाबरला नाही आणि सुरेश धस कोणाच्याच बापाला भेट नाही, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. आहे नाही धनंजय मुंडे बाप बाप होता है, बेटा बेटा होता.
काँग्रेस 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 तुम्ही सगळं करताय.
मला सुद्धा एक मेसेज आला, तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? जाऊ द्या, मी त्याच्यावरती जाणार नाही, पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कसे सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही, दम आहे, एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून समजायला? हा, दोन्हीला तीन लेकर आहेत, तू नको सांगू मला. अरे रग्गेल वागायचं, रग्गेल, हा लोळा पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगलं पाहिजे. ही अवलाद आपली आहे असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना, मी वाट बघतोय. माझे मित्र आहेत धनुभाऊ, काय भाषण करता, मी तुमची भाषण फार जपून बघतो, फार सुंदर कसे कसे हातवारे करता. अरे दोनदा पैसे दिला, दोनदा, एकदा मला तरी द्यायला का? अरे बाबा बाबा बाबा, माझ्या आयुष्याची शेवटची निवडणूक आहे. आला का म्हातारा झाला का काय? हे बरं नव्ह, हे वागणं बरं नव्ह, हे मी तुम्हाला या ठिकाणी नम्रपणे सांगतो. शेवटची निवडणूक आला का कशाला शेवटची हात, दुसऱ्यांदा तर लढत आहे.
काटाळूस तर पडावं लागतंय. तुम्हाला चांगले मोठाले आणि जे माणसं चांगले आहेत पंकजाताई, तुम्हाला माणसं जमत नाही. तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी. आमची अवलाद जी हुजूर करणारी नाही. आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे. तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही. माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे शिक्षण संस्था नाही, मी शिक्षण सम्राट नाही, साखर सम्राट नाही, मी अजून कुठलाही सम्राट, वाळू बिळू तर लय लांब राहिली, तिकडेही कधी फिरतो.
राजकारणात एवढे पैसे लागतात, खर्च कुठून चालतो तुमचा?
चालतं चलते चलते मिळतं ना एवढं. म्हणजे काय एकदम संत तुकाराम आहेत का आम्ही? एवढं काय मी राष्ट्रवादीत दोन हजार पाच पासून दोन हजार सतरा पर्यंत राष्ट्रवादीत होतो, पंधरा पर्यंत राष्ट्रवादीत होतो. म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्ष मी त्यांच्याबरोबर काम केलं. अजितदादा असा नव्हता रे. अजितदादा, ए अजितदादा, तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी? काय अडकले? हे जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, ते सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल. हा का? आता माझ्याकडे तीनशे गाईचा गोठा आहे, हजार गायाचा गोठा करेल आणि दोन तीनशे मसाडा सुद्धा आणेन. मुरा मेसाना का मसाडा आणून मसाडा धुत बसील.
तर मंडळी, हे होते सुरेश धस. सुरेश धस हे नेहमीच आपल्या खुमासदार भाषणांमुळे चर्चेचा विषय असतात. सुरेश धस यांचं बोलणं ऐकण्यासाठी किंवा यांची भाषणं ऐकण्यासाठी लाखोंची गर्दी होते. सुरेश धस बीड जिल्ह्याच्या राजकारणात अतिशय महत्त्वाचं त्यांचं नाव आहे. सुरेश धस हे ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस ते त्यांच्या एका खास शैलीमध्ये बोलतात आणि ती शैली इतरांना प्रचंड आवडते. ती त्यांची शैली बघून प्रत्येकजण त्यांच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक हे त्यांचं बोलणं ऐकत असतो. तर मंडळी, सुरेश धस बीड जिल्ह्यातल्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे आणि सुरेश धस यांनी आता बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक आपला वेगळा वर्ग तयार केला. भाजपमध्ये जरी असले तरी ते भाजपचे मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाच्या नेते आणि इतर मंडळींच्या सोबत आता दोन हात करताना दिसतात. त्यात प्रमुख नाव येतं ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात वक्तव्य करताना ते आता आढळून यायला लागलेलं आहे. पंकजा मुंडे या भाजपच्या वरिष्ठ नेत्या आहेत आणि सुरेश धस हे देखील भाजपचेच आहेत. पण या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुरेश धस यांच्या विरोधात पंकजा मुंडे यांनी काम केलं असं सुरेश धसांचं म्हणणं आहे. तशा पद्धतीचा एक ऑडिओ कॉल देखील त्यांचा व्हायरल झालेला होता. तर ही सगळी मुद्दे आहेत, या सगळ्या मुद्द्यांच्या अवतीभोवती हे त्यांचे काही गाजलेले डायलॉग्स आपण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी, सुरेश धस यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे ते थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरेश धस हे आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. सुरेश धस हे मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रकाश झोतात आले. ते धनंजय मुंडे यांच्यावरती अप्रत्यक्षपणे टीका करताना दिसतात. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्यावरती देखील अप्रत्यक्ष पद्धतीने टीका करताना दिसतात. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात त्यांनी महत्त्वाचा भाग म्हणून ते प्रकरण त्यांनी उचलून धरलं. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे यासाठी प्रयत्नशील असणारे सुरेश धस हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जे काही सख्य आहे याच्यावरती अनेकदा भाष्य करताना दिसले. आष्टी पाटोदा मतदारसंघाचे ते आमदार आहेत आणि आष्टी पाटोदा मतदारसंघात त्यांचं भरीव असं काम हे बघायला मिळतं. आष्टी पाटोदा हा मतदारसंघ प्रचंड मोठा आहे. तो नगर जिल्ह्यासोबत आपल्या सीमा हा साझा करत असतो. तर सुरेश धस हे विधान परिषदेचे देखील आमदार राहिलेले आहेत. बीड, लातूर, उस्मानाबाद स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधी म्हणून ते बीड विधान परिषदेमध्ये गेले होते. तर सुरेश धस यांची कारकीर्द ही अतिशय महत्त्वाची, मोठी आणि खूप महत्त्वाची राहिलेली आहे. मंडळी, एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरेश धस हे राजकारणामध्ये आहेत. एकोणीसशे नव्याण्णव या साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेमध्ये गेले आणि आमदार झाल्यानंतर त्यांना पुढे विधान परिषदेची देखील आमदारकी मिळाली होती.
गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत सुरेश धस हे भाजपमध्ये काम करत होते. त्यावेळेस पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे देखील त्यांचे सहकारी होते आणि या दरम्यान त्यांचं मोठं काम गोपीनाथ मुंडे यांच्या सहवासात झाल्याचं बघायला मिळतं. एकोणीसशे नव्याण्णव पासून पुढे दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये धस यांचं आष्टी मतदारसंघावरती निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळालेलं आहे आणि यातून सुरेश धस हे आष्टी पाटोदा मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करताना दिसलेले आहेत. दोन हजार चार नंतर त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, पण पुन्हा एकदा ते भाजपमध्ये आले. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत साधारण अठरा महिने धसांकडे महसूल राज्यमंत्री पद देखील राहिलेलं आहे. तर दोन हजार चौदा मध्ये सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेच्या रिंगणात उतरले होते, तेव्हा गोपीनाथ मुंडे यांनी त्यांचा पराभव केला होता. तर अशा पद्धतीची ही माहिती मंडळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.